या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विजापूर रोड परिसरातील भीमबाबा प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिष्ठापना करण्यात आली. भीमबाबा प्रतिष्ठानचे संस्थापक रमेश अप्पा बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली भीम प्रतिज्ञा पूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सोलापूर शहर जिल्हा विद्युत महामंडळाचे अधीक्षक अभियंता सुनील मानेसाहेब यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी केअर हॉस्पिटलचे प्रमुख संचालक डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळी, कुमार गौरव, बंटी चंदनशिवे, सोलापूर महानगरपालिकेचे माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे, सुधा इडली गृहाचे संचालक रोहन केनगी, उद्योजक रेवण बिजरगी, उद्योजक चेतनदादा गायकवाड, सोलापूर जिल्हा विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन सोलापूर मंडलचे अध्यक्ष सुनील काळे, महावितरणचे कर्मचारी श्रीकांत जाधव, नितीन कोळी, धनराज पारेकर, आनंद फुलारी, वाहिद शेख, फहीम शेख, मल्लीनाथ मुन्नोळी, नितीन अण्णा शिवशरण यांची प्रमुख उपस्थिती होती.
यांनी करावं अशी नम्र विनंती. कुमार गौरवजी बंटी चंदनशिवे यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. आमचा कार्यकर्ता आहे, मंडळाचा कार्यकर्ता तसेच.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीय वेरमणि सिक्खापदं समादियामि.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
आणि आता आपल्याला किती अनुकूल परिस्थिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवून दिलेली आहे, निर्माण करून दिलेली आहे आणि तरीसुद्धा आपण आपली मुलं काय करतायत याचा आपण विचार करायला पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे विचार मांडले त्या विचारावर चालण्याची गरज आहे. आपल्या प्रत्येक घरातील जे मुलं आहेत त्यांना शिक्षित करणं गरजेचं आहे, त्यांना शिकवणं गरजेचं आहे, त्यांना वाचनाची कला अवगत करणं गरजेचं आहे. कारण त्यानेच सांगितलेलं आहे आपल्याला, वाचाल तर वाचाल म्हणून. तर प्रत्येकाने वाचलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे. आपल्या शेजारी काय चाललंय, आपल्या गावात काय चाललंय, आपल्या तालुक्यात काय चाललंय, आपल्या जिल्ह्यात काय चाललंय, देशात काय चाललंय, जगात काय चाललंय, ही सगळी इत्यंभूत माहिती आपल्या या पाल्याला मिळाली पाहिजे, तरच तो त्याच्या पायावरती उभा राहील. आणि हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. तर हे या अशा आपण एक आव्हान घेऊया किंवा आपण एक सगळ्यांनी मिळून शपथ घेऊया की आपल्या सर्व आपले जे मुलं आहेत त्यांना आपण शिक्षित करूया, त्यांना हातात पुस्तकं देऊया, वर्तमानपत्र देऊया. माझ्या मते मोबाईल देण्याच्या ऐवजी पुस्तक देणं फार महत्त्वाचं आहे आणि ते आता काळाची गरज आहे. तर एवढंच मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि या जे जयंती मंडळ आहे ते मंडळाचे अध्यक्ष किंवा जे सगळे सभासद आहेत त्यांना एक विनंती आहे की तुम्ही जे आता प्रोग्राम केला जयंतीचा किंवा हे केलं, मग आपल्या फॅमिलीमध्ये स्त्रिया किंवा आपले आई वडील किंवा बहिणी का नाही तिथं? का आपण सगळे मिळून इथं येऊन जयंती साजरी करत नाही? तर हा एक विचार आहे माझा, कारण आपला उत्साह आहे, उत्सव आहे. जयंती, बाबाची जयंती म्हणजे एक उत्सव आहे, अभिमान असला पाहिजे. मी भीम असल्याचा अभिमान असला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपल्या घरातल्या प्रत्येकाला, घरातली बहीण असू दे, आई असू दे, मावशी असू दे, वडील असू दे, काका असू दे, भाऊ असू दे, लहान भाऊ असू दे, त्यांना सगळ्यांच्या ती बीजं रुजली गेली पाहिजे आणि ते इथं आले पाहिजे. मला तीच अपेक्षित होते की सगळे आपला फॅमिली सगळे.
अभिमानाची गोष्ट आहे की यांच्या लोकांमध्ये, यांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे त्यांचे भावना आहेत, त्यांना बाबासाहेबांची जी शिकवण आहे त्या यांच्या मनामध्ये रुजलेली आहे. आणि याच्यामुळं ना ते एक छोटे छोटे असताना जे सुरू केलेलं आहे ही रोपटं आज एवढं मोठ्या जवळजवळ 100 वर्षाच्या वडाच्या झाडासारखं मोठ्या प्रमाणात इथं साजरी होत आहे. येता येता मी दरवर्षी बघतोय या ठिकाणी या विजापूर नाका परिसरामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात जे उत्सव म्हणजे डेकोरेशन वगैरे आणि जे सांस्कृतिक आणि इतर जे कार्यक्रम करतायत ते हे अशोकनगरमधले.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 134वा जयंतीनिमित्त आज जे अशोकनगरमध्ये आमच्या अशोकनगर मंडळाने, खरंच आमच्या तरुण पिढीने आज जे कार्य विजापूर रोडला करून दाखवलेलं आहे ते खरोखरच अभिनंदनीय आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आपण आपल्या वेळ वेळ काढून सगळे पूर्ण व्यासपीठ एकदम सजून धजून तुमचे सगळे येऊन इथं शोभा दिल्याबद्दल मी पूर्ण व्यासपीठाला अभिनंदन अर्पित करतोय. बाबासाहेबांची आजची असले कार्यक्रम खरंच रोमांचनकारी आणि अंगावर केश येण्यासारखं, केश उभा राहण्यासारखं आजचे कार्यक्रम पाहून मला वाटलं. बोलायचं भरपूर काय आहे, बाबासाहेबांबद्दल बोलायला काय कुठं अक्षर पुरतंय? नाही पुरणार. तुम्ही सगळ्यांनी आज बाबासाहेबांबद्दल दोन शब्द बोलला, आमचा उत्साह वाढवला आणि आज आमचे जे मंडळ आहे ते मंडळाचे उत्साह तुम्ही वाढवण्यासाठी आज तुम्ही इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी पुनश्च सगळ्यांचे अभिवादन करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय बसवा, जय शिवयोगी सिद्धरामेश्वर शिवशिवा. सगळ्यांना नमस्कार.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.